Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी खमंग खुसखुशीत जिभेला चव आणणारी एकदम महिनाभर टिकणारी लसूण चटणी कशी करायची ते पाहणार आहे. तुम्हीही प्रवासाला नेऊ शकता किंवा तुम्हाला जेव्हा पण मन होईल तेव्हा तुम्ही ही खाऊ बनवू शकता. एकदम छान अशी बनते बघा, झटपट अशी ही लसूण चटणी बनवलेली आहे, एकदम खमंग आणि खुसखुशीत. तुम्ही एकदा या पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला ही चटणी खूप आवडणार, हा व्हिडिओ खूप आवडणार. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघू शकता तुम्ही, मी कढई गरम करायला ठेवलेले आहेत. यामध्ये सर्वप्रथम आपण मी अर्धी वाटी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. हलके डाग येईपर्यंत मी शेंगदाणे भाजून घेणार आहे. इथे बघा हलकेसे डाग येईपर्यंत शेंगदाणे भाजलेले आहेत. त्यामध्ये मी सात ते आठ इथे लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, ते टाकून घेते. लसूण मी सालीसकट घालणार आहे, त्याची साल काढलेली नाही, चव छान लागते. तुम्हाला काढायचं असेल तर तुम्ही साल काढून नंतर स लसूण घालू शकता. सात ते आठ पाकळ्या लसूण घातलेला आहे आणि लसूण त्यात घातलेला आहे. आता लसूण घातल्यानंतर इथे बघा मी एक वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते पण याच्यामध्ये घालून हलक्याशा सोनेरी रंगावर मी परतून घेणार आहे. इथे एक वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये बघा सुकं खोबरं आपलं अर्धवट भाजलं की त्यामध्ये दोन चमचे पांढरे तीळ घालायचे आहेत. इथे बघा थोडंसं खोबरं आपलं भाजलेलं आहे, त्यामध्ये दोन चमचे मी पांढरे तीळ घातलेले आहेत. बघा दोन चमचे पांढरे तीळ आणि खमंगपणा येण्यासाठी यामध्ये छोटासा एक चमचा जिरे घालायचे आहेत. बघा चव छान येते. आणि इथे मी दोन चमचे पांढरे तीळ आणि जिरे घातल्यानंतर छान असं हे भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. बघा इथे छान असं मी हे छान असं रंग बदलेपर्यंत परतून घेतलेलं आहे. आता इथे गॅस बंद करायचा आहे. मी गॅस बंद केलेला आहे आणि कढई गरमच आहे, त्यामध्ये आपल्याला गॅस बंद केल्याच्या नंतर याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहेत. त्यामध्ये मी इथे पाव चमचा हळद घेतलेले आहे आणि दोन चमचे मी लाल तिखट घालणार आहे. एक चमचा घरगुती लाल तिखट घालणार आहे आणि एक चमचा मी काश्मीरी लाल मिरची पावडर घालणार आहे. बघा इथे एक चमचा बघा लाल तिखट घातलेला आहे आणि एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. तुमच्या आवडीनुसार लाल तिखट घालू शकता. आणि इथे पाव चमचा मी हिंग घातलेले आहे. कढई गरमच आहे, त्यामध्ये आपल्याला छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. थंड झाल्यानंतरच आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून छान असं वाटून घ्यायचं आहे. हे पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि याला पल्स मोडवर आपल्याला वाटून घ्यायचं आहे, कारण आपण याच्यामध्ये लसूण, खोबरं आणि शेंगदाणे घातलेले आहेत, त्यामुळे याला तेल सुटू शकतं. त्यामुळे आपल्याला याला पल्स मोडवर छान असं वाटून घ्यायचं आहे. बघा इथे बघा याच्यामध्ये मीठ घातलेलं नाही, मी थोडंसं जाडसर वाटलेलं आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून आपण याला वाटून घेणार आहे. इथे बघा मीठ घालणार आहे चवीनुसार आणि छान असं हे पुन्हा एकदा पल्स मोडवर वाटून घ्यायचं आहे. इथे बघा मी थोडंसं वाटून घेतलेलं आहे. मीठ घातल्यानंतर छान अशी एकदम मस्त अशी आपली लसूण चटणी झालेली आहे. ही तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, पराठेबरोबर, थालीपीठबरोबर कशाबरोबरही खायला छान लागते. बघा मस्त अशी आपली लसूणची चटणी बनवलेली आहे. ही तुम्ही प्रवासाला जाताना नेऊ शकता किंवा अशी सुद्धा बनवून तुम्ही खाऊ शकता. बघा जेवणाची चव वाढवणारी, तोंडाला जिभेची चव वाढवणारी एकदम छान अशी ही लसूणची चटणी बनवलेली आहे. तुम्ही पण या पद्धतीने बनवून बघा आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही पण या पद्धतीने लसूण चटणी नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.